आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
उधारीचे पैसे मागितले म्हणून जीवे मारण्याची धमकी दिली, यासाठी समीरचा खून केला, संशयित आरोपींची पोलिसांजवळ कबुली. काल सोमवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास सावळी येथील RTO ऑफिसच्या बाजूच्या मोकळ्या मैदानात समीर रमजान नदाफ वय 41 राहणार रॉयल सिटी मारवा अपार्टमेंट kupwad, तालुका मिरज, जिल्हा sangli याचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला होता. समीर नदाफ हा पानपट्टीवरील उधारी देत नव्हता, तसेच पैसे मागितल्यास जीवे मारण्याची धमकी देत होता, तसेच दारू पिण्यासाठी पैसे मागत होता. या कारणावरून खून केल्याची कबुली सोहेल सलीम काझी वय 30 राहणार खारेमळा चौक kupwad, Sohail उर्फ साबीर शरीफ मुकदम वय 26 राहणार बडेपीर कॉलनी जुना मिरज रोड kupwad, जिल्हा sangli यांना LCBच्या पथकाने अवघ्या काही तासात बेड्या ठोकल्या आहेत. समीर नदाफ याचा खून झाल्यानंतर सांगलीत खळबळ माजली होती. घटनास्थळी sangli जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी भेट देऊन सदर गुन्हा उघडकीस आणून संशयित आरोपींना ताब्यात घेण्याचे आदेश LCBच्या पथकाला दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकातील सागर लवटे व संदीप गुरव यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की सदरचा खून हा मैताच्या दोन मित्रांनी केलेला असून दोन्ही आरोपी बडे पीर दर्गा जुना मिरज रोड kupwad या ठिकाणी थांबलेले आहेत. मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगलीच्या LCB पथकाने kupwad येथील बडे पीर दर्गा जुना मिरज रोड kupwad या ठिकाणी जाऊन सापळा रचून थांबले असता त्या ठिकाणी दोन संशयित इसम थांबलेले दिसले. या दोघांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांची अधिक विचारपूस केली असता त्यांची नावे सोहेल काजी व सोहेल मुकादम असल्याचे समजले. या दोघांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी सांगितले की समीर नदाफ हा सोहेल काजी याच्या पानपट्टीवर येऊन मावा सिगारेट घेऊन त्याचे पैसे न देता निघून जात होता. पैसे मागितले तर दमदाटी व जीवे मारण्याची धमकी देत होता. या गोष्टीचा राग मनात धरून काल सोमवारी दिनांक 14 रोजी रात्री 10 वाजता kupwad येथील पाण्याच्या टाकीजवळ सोहेल काजी व सोहेल मुकादम थांबले असता समीर नदाफ हा त्या ठिकाणी आला. समीर नदाफ हा दारू पिण्यासाठी पैसे मागू लागला. त्याचवेळी त्याला दारू पिण्यास जाऊया असे सांगून सोहेल काजी व सोहेल मुकादम या दोघांनी मिळून समीर नदाफ याला सावळी येथील RTO ऑफिसच्या बाजूच्या मोकळ्या मैदानात घेऊन जाऊन त्याच्या छातीवर, पोटावर, डोक्याच्या पाठीमागे धारदार शस्त्राने वार करून खून केल्याची कबुली दोघांनी पोलिसांजवळ दिलेली आहे. सोहेल काजी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी MIDC Kupwad police Thane या ठिकाणी जबरी चोरी, शरीराविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत अशी माहिती मिळालेली असून या संशयित आरोपींना पुढील तपासकामी MIDC Kupwad police ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहे अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक संदीप घोगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Jaydeep Kalekar, police head constable Sagar Lavate, Imran Mulla, Sandeep Gurav, Machhindra Barde, Amol Aidale, Daryappa Bandgar, Sanket Magdum, Atul Mane, Amsiddh Khot, police Naik Ranjit Jadhav, Anant Kudalkar, Udaysinh Mali, police शिपाई रोहन घस्ते यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.